आताची सर्वात मोठी बातमी पारशिवनी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या आमडी फाटा शिवारातील गिरीराज जिनिंग कंपनीमध्ये आज पहाटेच्या सुमारास भीषण आग लागली आहे. या आगीत मोठ्या प्रमाणात साठवलेला कापूस जळून खाक झाला असून अत्याधुनिक मशिनरी आणि JCB देखील आगीत भस्मसात झाली आहे. या आगीनं संपूर्ण परिसरामध्ये मोठी खळबळ उडवली असून आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. प्राथमिक अंदाजानुसार या दुर्घटनेत 50 कोटीपेक्षा जास्त नुकसान झाल्याचं समोर आलंय. प्राप्त झालेल्या माहितीनुसार गिरीराज जिनिंगमध्ये मोठ्या प्रमाणात कापसाचा साठा करण्यात आला होता. रोजच्या प्रमाणे कामगार रात्री उशिरापर्यंत कापसाचं ढीग हलवण्याचं काम करत होते. साधारणतः रात्री 3 वाजताच्या सुमारास JCBच्या सहाय्यानं कापूस हलवला जात असताना अचानक आगीनं पेट घेतलाय. काही क्षणातच आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि मोठ्या प्रमाणात कापसाने पेट घेतलाय. आग एवढी भयानक होती की काही वेळातच संपूर्ण जिनिंग आगीच्या भक्ष्यस्थानी झाल्या. आगीच्या झळा इतक्या तीव्र होत्या की जिनिंगमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न केलाय. मात्र आगीच्या वेगामुळे त्यांना काहीच करता आले नाही. काही कर्मचाऱ्यांनी जीव वाचवण्यासाठी जिनिंगमधून बाहेर पळ काढलाय. अगदी काही मिनिटातच संपूर्ण जिनिंगमध्ये आगीचे लोट उठले आणि परिसरात एकच हाहाकार माजलाय. घटनेची माहिती मिळताच पारशिवनी आणि रामटेक पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. मात्र आग एवढ्या वेगानं पसरली होती की पोलिसांनी देखील हतबलता व्यक्त केली. त्यामुळे तातडीनं अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलंय. रामटेक नगर परिषद, खापा, सावनेर, कामठी, कन्हान, पिपरी, NTPC, Mauda आणि पारशिवनी येथून 8 अग्निशमन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. मात्र आगीच्या भीषणतेमुळे हे प्रयत्न अपुरे पडत असल्याचं लक्षात येताच आणखी 4 अग्निशमन गाड्यांना पाचारण करण्यात आलं. सध्या एकूण 12 अग्निशमन गाड्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी धडपड करत आहेत. गिरीराज जिनिंग कंपनीतील अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या आगीत तब्बल 50 कोटीहून अधिक रुपयांचं नुकसान झालंय. लाखो रुपयांचा कापूस जळून खाक झालाय. अत्याधुनिक मशिनरी जळाल्यानं औद्योगिक क्षेत्राला मोठा फटका बसलाय. विशेष म्हणजे ज्या JCBच्या द्वारे कापूस हलवला जात होता ती देखील आगीच्या भक्ष्यस्थानी पडली आहे. सध्या परिस्थिती गंभीर असून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दल युद्ध पातळीवर प्रयत्न करत आहे. मात्र आग इतकी भयानक आहे की तिला पूर्णपणे नियंत्रणात आणण्यासाठी किमान 5 ते 6 तास लागण्याची शक्यता अग्निशमन अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. या आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. ही आग अपघाताने लागली की कोणत्या प्रकारचे घातपात आहे याचा शोध घेण्यासाठी पोलीस तपास सुरू आहे. काही स्थानिक नागरिक आणि उद्योग जगतातील लोकांनी या आगीबाबत संशय व्यक्त केला आहे. त्यामुळे पोलीस या प्रकरणाचा बारकाईनं तपास करीत आहे. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष या घटनेकडे लागलं असून या आगीत उद्योग क्षेत्राला मोठे नुकसान सोसावे लागणार आहे. प्रशासनाकडून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात येणार आहे. Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.